गुरांच्या व्यापाऱ्यांनी दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस पासून संपूर्ण महाराष्ट्रात कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गुरांची खरेदी विक्री बाजार बंद आंदोलन सुरू केले आहे. यामागील कारण म्हणजे गुरांच्या बाजारात शेतकरी व पशुधन पालकांनी आणलेल्या गुराढोरांची खरेदी विक्री करून व्यापारी ही विकत घेतलेली गुरेढोरे टेम्पो, ट्रक किंवा इतर वाहनातून वाहतूक करून दुसऱ्या बाजारात नेतात. तेव्हा तथाकथित गोरक्षक व काही संघटनांचे कार्यकर्ते आमची वाहने अडवून ड्रायव्हर व सोबत असलेल्या पशुधन मालकांना विविध प्रश्न विचारून आमच्यात असलेल्या खरेदी विक्रीचे पुरावे हिसकावून घेतात व तुम्ही ही गुरेढोरे कत्तलीसाठी नेत असल्याचे आरोप करत आमच्याकडून पैसे मागतात व पैसे दिले नाहीत तर ते आम्हाला शिवीगाळ व मारहाण करून पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करून आमची गुरेढोरे गोशाळेत रवाना करतात. यावेळी पोलीसही आमचे काही ऐकून घेत नाहीत. यामुळे आम्हाला व शेतकऱ्यांना खोट्या गुन्ह्याला सामोरे जावे लागते असे मत व्यक्त केले असून संबंधित आंदोलनकर्त्यांनी तथाकथित संघटना, गोरक्षक, पोलीस व गोशाळा संचालकांवर गंभीर आरोपाचे निवेदन पाचोरा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक प्रकाश तांबे यांना देऊन हा होणारा अन्याय दूर करावा अशी मागणी केली आहे. परंतु व्यापाऱ्यांनी केलेल्या आरोपाचे सर्व स्तरातून खंडन केले जात असून गोरक्षण करणाऱ्या संघटनांवर खोटे आरोप करून संबंधित काही व्यापारी हे त्यांच्या गैरकृत्यावर पांघरूण घालण्याचा प्रयत्न तर करत नाही ना, असा प्रश्न उपस्थित करत दररोज गोमांस सापडण्याच्या घटना घडत आहेत. याबद्दल कुणीही बोलायला तयार नाही. तसेच तुमचा व्यवहार स्वच्छ असेल व कुणी संघटना व गोरक्षकांच्या नावाने कुणी त्रास देत असेल तर सिद्ध करून द्यावे असे आवाहन गोरक्षकांनी केले असून नाहकच आम्हाला बदनाम करू नये असा सल्ला गोरक्षकांनी दिला आहे.
मैं जाकिर खान यासीन खान कुरैशी, ऑल इंडिया जमीयतुल कुरैश का कुरैशी समाज का जिलाध्यक्ष हूँ। और जो है हमारे कुरैशी समाज वो शेतकरी, इन्होंने जो है पूरे जलगांव डिस्ट्रिक्ट में नहीं पूरे महाराष्ट्र में जो है खरीदी बिक्री व्यवहार पे बंद आंदोलन शुरू किया है और पूरे महाराष्ट्र में ये आंदोलन चल रहा है। इसी का भाग जो है यहाँ एक वरखेड़ी बाजार में भी जो है हम यहाँ के माननीय संचालक वो सभापति इनको एक निवेदन देने के लिए आए, क्या हम लोगों को जो शेतकरी वो व्यापारी इसको जो, जो रास्ते में ले जाते हुए जानवर ले जाते हुए कई कथाकथित गौरक्षक वो काही लोके जबरदस्तीने गाडी थांबवतात, वो गाडी थांबवून प-, पैशाची मागणी करतात, पैसे नाही दिले तर त्यांच्यावर मारहाण करतात, मोबाईल हिसकून घेतात। व जर शेतकरी किंवा व्यापारी यांनी पोलिसाच्या पोलिसाला तुला तुमची कंप्लेंट करतो, लगेच तेच पोलिसांना बोलवतात आणि गाडी पोलीस स्टेशनमध्ये नेऊन घेतात. तरी यासाठी आम्ही यासाठी हा बाजार खरेदीचा बंद आंदोलन केले आहे का लोकांना व शेतकऱ्यांना आमची जी आम्हाला जे त्रास होतोय, आम्हाला जे व्यापार करण्यामध्ये किंवा हे त्रास होतोय त्यामुळे यांना पण जाणू पाहिजे. आज बाजार बंद असल्यामुळे जे लाख रुपये दहा पंचवीस हजाराचा बैल आहे तो दहा हजारामध्ये कोणी घेत नाही, कारण आम्ही फक्त आम्ही एक भारतीय मुस्लिम आणि समाजातले गौवंश हत्याबंदी जेव्हापासून लागू आहे आम्ही कायद्याचं कधीही पालन करणार, कोणाची आस्था दुखणार नाही याचा सुद्धा आम्ही पालन करणार. गाय गाय बाबत आमचा काहीच म्हणणं नाही, कधीच नाही, तुमच्या सोबत आहे आम्ही. कोणी गाय वगैरे घेत असाल, कोणी गाय वगैरेचे व्यापार, आता आमचे जे जे पहिले काय होते की आमचे जे कुरेशी समाजातले व्यापारी लोक होते पहिले छोटे मोठे व्यवसाय करायचे, आता मोठ्या प्रमाणावर जर्सी गाय म्हशी यांचा व्यापार करतात. म्हणजे काय का आम्ही सर्व कतलसाठी घेऊन जातात का? रस्त्यावर कतलखाना असतो का? तरी सुद्धा सर्वांना विनंती आहे शेतकरी व
तुम्ही खरेदी विक्रीसाठी नेतात तरी सुद्धा तुमच्यावर इल्जाम केला जातो की कत्तलखाना.
तसंच आहे, जर कत्तलखानामध्ये तुम्ही कत्तलखानामध्ये जा, तुमच्या सोबत आम्ही आहो, कधीही आम्ही चुकीचं काम करणार नाही. परंतु गाडीत घेऊन जाताना रोडावर कोणालाही मारणे, कोणालाही बेकायदेशीर हे करणे हे चुकीचं आहे. आणि अजून दुसरी विशेष गोष्ट तुम्हाला म्हणतोय, पूर्ण महाराष्ट्रातल्या गौशाळामध्ये तुम्ही बघितला असता तर एक हजार गुरे गौशाळामध्ये गेले असतील, तिथे जाऊन तुम्ही पहा दहा वीस गुरे तुम्हाला दिसतील आणि त्यांची व्यवस्था सुद्धा काहीच नाही. आता शेतकरी, आम्ही शेतकरी आहोत, मी चाळीस एकर शेती करतोय, खुद शेती करतोय, मला कोलपा नागर बकर सर्व येतोय, परंतु जर दहा जनावर आपल्या शेतकरीकडे राहिले दोन तीन वर्षामध्ये एक एक अर्धा पडतो. आता गौशाळाची परिस्थिती अशी आहे तर गौशाळामध्ये जा, एक वर्षामध्ये दहा वीस नाही पन्नास वीस टक्के पंचवीस टक्के मरण्याच्या हे म्हणजे गुरे कशासाठी मरतात? तिथे त्यांना पुरेसा चारा वगैरे भेटत नाही, पुरेसा खाद्य भेटत नाही, त्यामुळे मरतात. तरी माझी एकच विनंती आहे, कोणतेही बेकायदेशीर जे गाडी अडवतात त्यांनी थांबावा व आम्ही हा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज आम्ही निवेदन देण्यासाठी आलो आहे. तर निवेदन हे माननीय संचालक तांबे साहेब व भूमराव दादा वगैरे व इथे इथले जे सचिव आहे आमचे विकास भोसले, विकास भोसले साहेब व इतर संचालक व कर्मचारी इथे आहे, त्यांना एक निवेदन देण्याचं आहे का आमच्या जर तुमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आम्ही जनावर घेतले आणि रस्त्यावर घेऊन जाताना आम्हाला कोणताही त्रास होऊ नये, आमच्याकडे खरेदी विक्री पावती आहे, आम्हाला इतकंच सहकार्य करा व कथाही ते काम आम्हाला जे गौरक्षक आहे त्यांच्या बाबतही काही बोलणार नाही, परंतु बाबा हो तुम्ही खरं जे असेल ते करा, कोणावर अन्याय अत्याचार करू नका, हीच विनंती.
रामकृष्ण हरी. पाचोरा आणि भडगाव मार्केट कमिटीचे सदस्य व शेतकरी, आम्ही आमचा माल आणतो. आम्ही गायींचा धंदा करत नाही, गायी कापाला देत नाही. आमचा धंदा आहे म्हैस, बैल, हेला, पाळली. याच्यावर तुम्ही आमचं तरी म्हणणं आहे की शेतकऱ्याला तुम्ही त्रास देऊ नये. हा तुम्हाला गाय दिसली, तुम्ही कायदेशीर त्याच्यावर गुन्हा दाखल करा, त्याच्यावर अन्याय करा, त्याच्यावर तुमच्या सामने त्याला फाशी द्या.
तर आता व्यापार बंद आहे, तुमचं काय नुकसान होतं?
पण एक आमचा व्यापारमुळे असं नुकसान आहे की आमचे आम्ही शेतकरी आहे. आम्ही दहा हजाराचा जर माल आणला तर तो तीन हजार मध्ये बी कोणी घेत नाही. आज माझ्या स्वतःचा माझा एक बैल भिलू लागलेला बैल आहे, बैल मरणार आहे. आज माझा बैल तो तीस हजाराला विकणारा बैल होता, तो आज दहा हजाराला कोणी घेऊन राहिलं. आम्ही मटेरियल द्यायचं का बैलचं पाहायचं का काय घ्यायचं? याच्यावर जे व्यापार लोकांना बी विनंती करावी आणि मार्केट कमिटीच्या सदस्यांनी बी विचार करावा आणि पोलीस प्रशासनाने आम्हाला काहीतरी विनंती, आम्हाला काहीतरी मदत करावी.
उमराव वालचंद परदेशी, राहणार शेंदाड. माझी मार्केटला एक विनंती आहे, जे लोक म्हणतात की लप्पूला ढोरं पाठवू नये, पोटवू नये, गाय तर मुळीच नेऊ नये त्यांनी, पण जे म्हशी वगैरे बदल्याचे आहेत त्यांचा व्यापारावर परिणाम होतोय. ते शेत शेतकरी किती दिवस ते कार्या म्हशी किंवा लगड्या म्हशी पाळणार आहेत बरं? त्यांना कोणी तकलीफ देऊ नये अशी माझ्या मार्केटात मी विनंती करतो.
मी खडकदेवळा खुर्द येथील शेतकरी गजानन भाऊ मंगरुळे. आम्ही मी माझ्या शेतीच्या कामाच्या मशागतीचे बैल जे आहे ते मटेरियल व औषध कॅशमध्ये घेण्यासाठी अ, बैल विक्रीसाठी आणले होते, परंतु बाजारात कोणी घेत नाही, त्यामुळे मी माझे बैल परत नेत आहे. आणि बाहेर अ, कृषी केंद्रवाले कोणी उधार देत नाही, सगळे रोकडा पैसे मागतात आणि रोकड.
आता वेळेवर फवारणी झाली तर तुमचं काय नुकसान होणार? काय नुकसान होणार तुमचं?
आम्हा आम्हाला जर आज समजा आमचे बैल विकावले नाही, आम्हाला पैसे मिळाले नाही, आम्ही जर खत घेतलं नाही, मटेरियल पावडर मारलं नाही, तर आमचं येणाऱ्या दिवाळीला खूप मोठं नुकसान होणार आहे. कारण आमचे मुलं बाजार सुरू झाला पाहिजे, कारण आता आज जर आमचे बैल विकावले असते तर आम्ही खत वगैरे.
बाजार सुरू झाला पाहिजे.
रोड, आंबेवडगाव, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. मी शासनाला आणि मार्केट कमिटीच्या सचिव आणि सभापतींना एक विनंती करतो की हे आमचे गुरं ढोऱ्यांचं बाजार शेत व्यापाऱ्यांनी या बंदीमुळे बंद केलेला आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान, दलालाचं नुकसान आणि व्यापाऱ्यांचं सुद्धा नुकसान होतो. हे नुकसान होऊ नये किंवा दहा हजाराचा माल दोन हजारात जाऊ नये याचा याचा याच्यासाठी मला प्रशासनाला एक विनंती आहे की हे हा धंदा वडिलोपार्जित आहे. जर त्यांनी गाय घेतल्या त्या त्याच्या विरोधात आम्ही आंदोलन करूच करू, परंतु हे पाळीव प्राणी घेऊन सगळ्यांचे उदरनिर्वाह या धंद्यावर चालतो. शेतकऱ्यांचा धंदा आता शेती शेतीसाठी शेतीसाठी लागणारे ख खत बियाणे हे शेतकरी कुठून आणतील? त्यांच्याजवळ एखादा बैल असला विकतो आणि तो घेतो. त्याच्यासाठी माझी हात जोडून प्रशासनाला आणि भडगाव पाचोरा तालुक्याच्या मार्केट कमिटीच्या सभापतीला आणि संचालक मंडळाला माझी नम्र विनंती आहे की या धंद्यावर कोणताही परिणाम होणार नाही याची दक्षता घेऊन आम्हा शेतकऱ्यांना, दलालांना व व्यापाऱ्यांना न्याय द्यावा ही मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी प्रकाश शिवराम तांबे, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती, भडगाव पाचोरा. आज जे आम्हाला निवेदन प्राप्त झालेले आहे त्या बाबतीत आम्ही पूर्ण पॉझिटिव्ह असून यांना जो त्रास होतोय तो तो सुद्धा मार्केट कमिटीला होतोय. त्याच्यामुळे आता यांचं पूर्णपणे आम्ही यांच्या पाठीशी आहोत.
त्याच्यासाठी तुम्ही पोलीस डिपार्टमेंटशी काही पत्रव्यवहार
आम्ही आतापर्यंत संपूर्ण व्यवहार पोलीस डिपार्टमेंटशी करत आहोत. त्याच्यामुळे यांनी आता काही चिंता करायची गरज नाही.